दिंडोरीचे हरीशचंद्र चव्हाण शरद पवारांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. हरीशचंद्र चव्हाण दिंडोरीचे माजी खासदार आहेत आणि आता ते sharad pawar यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. sharad pawar सध्या नाशिकच्या दौऱ्यावर आहेत आणि याच वेळेला ही भेट होते. दिंडोरीचे माजी खासदार हरीशचंद्र चव्हाण हे sharad pawar यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. कुशल पाटील या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. कुशल, दिंडोरीचे माजी खासदार हरीशचंद्र चव्हाण हे पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काय अधिकची माहिती आहे? पवारांच्या राष्ट्रवादीत ते प्रवेश करण्याची शक्यता आहे का?
प्रथमेश, खरं तर sharad pawar गेल्या दोन दिवसापासून नाशिक दौऱ्यावरती आहेत. आज sharad pawar हे राहुल गांधी यांच्यासोबत चांदवडमध्ये होते. पवार नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. याच दरम्यान भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार दिंडोरीचे हरीशचंद्र चव्हाण ते आता शरद पवारांच्या भेटीला आलेले आहेत. खरं तर दिंडोरी लोकसभा जो मतदारसंघ आहे तो भारती पवार या ठिकाणी विद्यमान खासदार आहेत. गेल्या निवडणुकीत भारती पवार यांना तिकीट दिलं होतं हरिश्चंद्र चव्हाण यांना डावलून. त्यामुळे आता ह्या भेटीमागे काय नेमकं कारण आहे, पवारांची आणि हरिश्चंद्र चव्हाण यांच्यात काय नेमकी चर्चा सुरू आहे? खरं तर दिंडोरीची जागा ही भारतीय जनता पार्टीला सोडण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या भेटीमागे काय नेमकं राजकारण आहे किंवा काय नेमक्या चर्चा होणार आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रथमेश.
नक्कीच कुशल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.